CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
व्हाईस आफ मिडीया पारशिवनी तालुका पत्रकार संघाची एक दिवसीय कार्यशाळा पार पडली. पारशिवनी येथील ताकिया देवस्थान येथे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ला कार्यशाळा घेण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटक माननीय श्री दिलीपजी घोडमारे, नागपूर जिल्हा अध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया, प्रमुख पाहुणे माननीय श्री संजयजी टेंभेकर, नागपूर जिल्हा सदस्य राहुलजी सावजी, सावनेर तालुका अध्यक्ष राजूजी कापसे, रामटेक तालुका अध्यक्ष पुरुषोत्तमजी नागपुरे तसेच सतीश साकोरे, पारशिवनी तालुका कोषाध्यक्ष हे मंचवर उपस्थित होते. त्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संचलन पारशिवनी तालुका अध्यक्ष कल्याणजी अडकणे यांनी केले. तसेच सर्व आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यात आले. कल्याण अडकणे, पुनादास गजभिये आणि आलेल्या सर्व पाहुण्यांनी पत्रकारिता कशी करायची व त्यापासून होणारे फायदे याबद्दल मोलाचं मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला रामटेक, सावनेर, खापा आणि पारशिवनी तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता दशरथ आकरे, पुनादास गजभिये, सुनील डोमकी, नरेंद्र भीमटे, प्रशांत सावरकर, सतीश साकोरे, कल्याण अडकणे, आकाश वाढरे आणि रवींद्र वाकोडे यांनी सहकार्य केले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे, शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर, पारशिवनी.
हे सर्व सन्माननीय सदस्य पुढे येतील आणि स्वागत करतील. नरेंद्र भिंडे हे हे सगळ्यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचं सत्कार. या ना, या ना. सुधादाजी गजबे, सुनील भाऊ डोंगे, हे सर्व शाल श्रीफळ देऊन त्यांना सत्कार करण्यात येत आहे. धन्यवाद. तसेच राहुल सावजी साहेब, तालुका नाही, सॉरी, संजय टेंबेकर साहेब, नागपूर जिल्हा सदस्य यांचे सुद्धा.
मित्रमंडळी आणि बंधुजन सर्वांना माझा नमस्कार. तर मी खूप मोठा वक्ता नाही, परंतु आमच्या साकोरे साहेबांनी, घोडमारे साहेबांनी आणि आमच्या आकणे साहेब यांची संघटना बऱ्याच दिवसापासून चालू होती आणि त्यांना मला मला काही महिन्या अगोदर इन्व्हाइट केलं की साहेब तुम्ही तर लागले असं असं होईल. आणि त्यामुळे गेल्या फक्त दोन तीन महिन्यापासून मला काय आहे काय नाही त्याची थोडीफार माहिती घ्यायची होती. आणि मी गुगलवर थोडं सर्च केलं तर मला असं वाटलं की एकटा माणूस काही करू शकत नाही.
पंधरा वीस अर्ध्या घंट्यात आपलं चहा जास्त प्रोग्राम व्हायचा आहे ना, आपलं नाश्ता जास्त प्रोग्राम व्हायचा आहे ना.
ते राहिलं त्याला कुठेतरी कुठून तरी अडथळे तयार होतात.
हो, नाश्ता जसा चालू होतो तसं त्याला घेऊन ये म्हणायचं
तसेच पारशिवनीमध्ये ही संघटना आहे, त्या संघटनेला
हा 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 हा.
ना.
म्हणजे आतापर्यंत जे सदस्य राहिलं ते पाहिलं कसं काय आहे बा म्हणून त्याच्यामुळे आपल्याला काही वाटलं नाही त्या संघटना आपल्या गावामध्ये आहे बा म्हणून.
म्हणजे नाश्ता काही अर्धा घंटा आणि पंधरा मिनिट वीस मिनिट लागणार नाही.
आपण त्याच्याकरता गेल्या एक एक दोन वर्षापासून आपण व्हाईस ऑफ मीडियामध्ये काम करीत आहोत. ही संघटना आपल्याला पारशिवनी तालुक्यामध्ये कुठेतरी वाढवायची आहे, त्याच्याकरता आपण संघटना वाढली पाहिजे. त्याच्याकरता आपण पन्नास ते साठ लोकांची आज बैठक ठेवली. त्या बैठकीत आज पारशिवनी तालुका व्हाईस ऑफ मीडिया प्रमुखांनी विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्या कार्यशाळेला आज आमचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय प्राध्यापक श्री माननीय घोडमारे साहेब उपस्थित राहिले, जिल्हा अध्यक्ष, त्यांचं मी स्वागत करतो. तसेच संजयजी टेंबेकर साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच राहुलजी सावले साहेब उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. तसेच मंचावर बसले उपस्थित असलेले सर्व मान्य यांना माझा नमस्कार. तसेच तालुक्यावर उपस्थित असलेले माझे मित्रमंडळी यांना माझा नमस्कार. मी गेल्या दोन चार वर्षापासून पत्रकारिता करतो, नवीन पत्रकारिता केलेली आहे. नंतर पारशिवनीमध्ये संघटना आहे, दुसरी संघटना तयार करणे करावी असं मला वाटलं, कारण गोष्ट अशी होती की त्या संघटनामध्ये संघटना अशी एक गोष्ट आहे, संघटना एक अशी आहे तर संघटनेत राहिलं तर सर्व काही व्यवस्थित होते. बाकी लोकांच्या अडीअडचणी आहे, काही आहे.
ऐकत नाही, त्याचं नाव म्हणजे व्हाईस ऑफ मीडिया. पत्रकाराला हल्ला झाला, त्याच्या मागे कुणीतरी संघटना उभी राहिली, याचं नाव म्हणजे व्हाईस ऑफ मीडिया. पत्रकाराच्या पोराला उच्च शिक्षणाचा दर्जा प्राप्त मिळावा, कुठेतरी त्यांना आर्थिक मदत व्हावी, याचं नाव म्हणजे व्हाईस ऑफ मीडिया. पासष्ट वर्ष आपण त्या मीडियामध्ये काम करतो, पण काहीच भेटत नाही. त्याला कुठे ना कुठे पेन्शन मिळावी, त्याचं नाव व्हाईस ऑफ मीडिया.
जर अपघात झाला, त्या पत्रकाराला कुठेतरी आर्थिक सहाय्य मिळावं, त्याचं नाव आहे व्हॉइस ऑफ मीडिया. असे अनेक प्रकारचे फायदे करून देणारं व्यासपीठ म्हणजे व्हॉइस ऑफ मीडिया. बहुतांश होतं का, दुर्दैवानं एखाद्या पत्रकाराने एखाद्या अधिकाऱ्याच्या खिलाफ किंवा एखाद्या राजकारण्याच्या खिलाफ एक बातमी चालवली तर त्या राजकारण्याला राग येतो, तो कुठेतरी अनैतिक कृत्य करण्याचा प्रयत्न करतो. मग त्याच्या मागे कोण उभं राहतं? तर त्याच्या मागे संघटना उभी राहते, त्याचं नाव आहे व्हॉइस ऑफ मीडिया. म्हणून व्हॉइस ऑफ मीडियाच्या सदस्य बनल्यावर आपल्या मुलाला उच्च शिक्षणाचा दर्जा प्राप्त व्हावा, त्याला कुठेतरी आर्थिक सहाय्य या मीडियाच्या माध्यमातून मिळावं, म्हणून आमची व्हॉइस ऑफ मीडिया मदत करते. जर हल्ला झाला तर त्याला वकील पुरवण्याचं काम सुद्धा नागपूर जिल्ह्याच्या वतीनं व्हॉइस ऑफ मीडिया करते. म्हणजे आपल्यावर अशी परिस्थिती कधी कधी येते की साधं कोणी आपल्याच्या बाजूने उभंही राहत नाही. आपल्याच पत्रकार, आपल्याच तालुक्यातले पत्रकार आपल्याच बाजूने कधी कधी उभं राहत नाही. ही शोकांतिका आहे. पण जरी तुमच्या तालुक्याचा एखादा पत्रकार उभा नसला राहिला तरी त्याच्या मागे जिल्ह्याचा पूर्ण संघटन पूर्ण व्हॉइस ऑफ मीडिया त्याच्या पाठीमागे उभं राहते, याचं नाव आहे व्हॉइस ऑफ मीडिया. असे अनेक जे फायदेमंद आपल्याला गरजेचे विषय घेऊन हा व्हॉइस ऑफ मीडिया काम करत असतो. आपल्या देशातच नाही तर बहुतांश भारताच्या बाहेर तीस देश, बरोबर आहे, तीस देशामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया काम करते. एखादा मुद्दा जर एखाद्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकारानं उचलून धरला तर तो भाग पाडण्याचं काम, सरकारवर प्रेशर आणण्याचं काम व्हॉइस ऑफ मीडिया करते. म्हणून आपण या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाला जुळलात. भरपूरशी माहिती आहे, भरपूरशी देण्याजोगतं बोलण्याजोगतं आहे. आता काही काही वेळातच, काही काळातच आपल्या सावखेडला नागपूरला कुठेतरी मोठा कार्यक्रम होईल व्हॉइस ऑफ मीडियाचा. ते आपले मोठे उच्च उच्च पदावर राहणारे मान्यवरही उपस्थित राहतील, भारताच्या बाहेर राहणारे लोकही उपस्थित राहतील. ते खूप मोठी माहिती आपल्याला या माध्यमातून मिळेल. म्हणून त्यांनी सुद्धा जिल्ह्याचा जेव्हा प्रोग्राम राहील.